घाम हा आपल्या शरीरातील एक अत्यंत महत्त्वाची जैविक क्रिया आहे. उन्हाळ्याच्या दिवसात शारीरिक श्रम करताना किंवा मानसिक तणावाच्या प्रसंगी आपल्याला घाम येतो. हा घाम आपल्या शरीरातील तापमान नियंत्रित करण्यासाठी आणि अपचय पदार्थ बाहेर टाकण्यासाठी आवश्यक असतो. पण घाम का येतो? धावल्यावर, उन्हात फिरल्यावर किंवा टेन्शनमध्ये गेल्यावर आपलं शरीर गरम होतं. अशा वेळी शरीराला थंड करणं गरजेचं असतं. तेव्हा त्वचेखाली असलेल्या स्वेदग्रंथी लगेच ॲक्टिव्ह होतात आणि घाम तयार करू लागतात. जेव्हा हा घाम त्वचेवर येतो तेव्हा त्याची वाफ होते, तेव्हा त्यातून उष्णता देखील बाहेर फेकली जाते. घाम वाळल्यानंतर थोड्याच वेळात शरीर थंड होतं. असा घाम येऊन शरीर थंड पडला असल्याचा अनुभव अनेकांनी घेतला असेल. त्यामुळे घाम हा शरीराची नैसर्गिक कूलिंग सिस्टीम आहे असं म्हटलं तर अतिशयोक्ती ठरणार नाही. आता घामाचे प्रकार जाणून घेऊयात. मुख्यतः आपल्या शरीरामध्ये घामाच्या दोन स्वेद ग्रंथी असतात. पहिली म्हणजे एक्राइन ग्रंथी. या ग्रंथी संपूर्ण शरीरामध्ये विखुरलेल्या असतात. त्या स्वच्छ पाण्यासारख्या घाम तयार करतात. तर दुसरी आहे एपोक्राइन ग्रंथी. या ग्रंथी प्रामुख्याने बगलेत आणि जननेंद्रियाच्या भागात असतात आणि अधिक चिकट वास असणारा घाम निर्माण करतात. आता इथं लक्षात घेण्यासारखी गोष्ट अशी की घामाला वास नसतो. मग घामाला वास कुठून येतो? तर दोष घामाचा नाही, तर त्वचेवर असलेल्या बॅक्टेरियांचा आहे. तेच या घामाशी रसायनांची जुगलबंदी करून वास निर्माण करतात. अशा वेळी काही जण घामाचा वास येऊ नये म्हणून डिओड्रंट वापरतात, पण घाम कोणत्याही डिओड्रंटला घाबरत नाही. तो यायचा तेव्हा येतोच. आपल्या घामाचा वास येऊ नये असं जर वाटत असेल तर शरीराची स्वच्छता ठेवणं गरजेचं आहे. आता घामात कोणकोणते घटक असतात तेही जाणून घेऊयात. अनेकदा चेहऱ्यावर घाम येतो, तर कधीकधी चेहऱ्यावरील घामाचा अंश ओठालाही लागतो. अशा वेळी अनेकांनी चुकून का होईना पण ओठावरून जीभ फिरवली असेल, तेव्हा काय जाणवलं? घाम थोडासा खारट लागतो ना? काय कारण असेल बरं? तर याचं मुख्य कारण म्हणजे घामात सोडियम असतं, म्हणजेच मिठाचा घटक. हे सोडियम व्यायाम करताना घामातून बाहेर पडतं, म्हणूनच आपण इलेक्ट्रोलाइट्स ड्रिंक पितो. घामात आढळणारा दुसरा घटक म्हणजे क्लोराईड. हा सोडियमचा जोडीदार आहे, त्यामुळे सोडियम असताना क्लोराईड कसा मागे राहील? या दोघांचा एकत्रित पॅक म्हणजेच सोडियम क्लोराईड म्हणजेच मीठ. घामामध्ये क्लोराईड हा घटक थोड्या प्रमाणातच असतो. शरीरातील द्रव्यांचं प्रमाण योग्य ठेवणं हे याचं काम असतं. पुढचा घटक आहे युरिया. हा शरीराचा कचरा विभाग आहे. हे ऐकून थोडंसं विचित्र वाटेल, पण घामात थोडासा युरिया देखील असतो, म्हणजे शरीरातील अपचय पदार्थ. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर फालतू माल. खरं तर हा घटक लघवीत असतो, पण थोडासा घामातूनही बाहेर फेकला जातो. घामामध्ये असलेला पुढचा घटक म्हणजे पोटॅशियम. घामात थोडंसं पोटॅशियम पण असतं, पण याचं प्रमाण खूप कमी असतं. खरं तर हे पेशींचं खाद्य आहे. हा घटक पेशींचं संतुलन राखतो, म्हणजे शरीराची बॅटरी नीट चालवतो. या व्यतिरिक्त घामात काही प्रमाणात लॅक्टिक ॲसिडही असतं, त्यामुळे बऱ्याचदा घाम थोडासा चिकट असतो. त्याचं कारणच हे लॅक्टिक ॲसिड आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर पाणी, क्षार म्हणजे sodium potassium plus urea plus lactic acid या सर्वांच्या मिश्रणातून घाम तयार होतो. स्वेद ग्रंथी या घटकांना रक्तातून वेगाने शोषून घेतात आणि त्वचेच्या बाहेर सोडतात. आता घामासंदर्भात कोणकोणते गैरसमज आहेत तेही जाणून घेऊयात.
काही लोकांना वाटतं की अधिक घाम म्हणजे अधिक चांगलं आरोग्य. हे पूर्णपणे खरं नाही. काही वेळा जास्त घाम येणं ही हायपरहायड्रोसिस ही एक वैद्यकीय समस्या असू शकते. त्याचप्रमाणे काही लोकांना अगदी कमी घाम येतो, ज्यामुळे त्यांचं शरीर योग्य प्रकारे थंड राहत नाही. घाम येणं हे चांगलं असतं, कारण त्यामुळे शरीराचं तापमान नियंत्रित राहतं. पण खूप जास्त घाम आला तर शरीरातील पाणी आणि क्षार कमी होऊ शकतात. म्हणूनच घाम आल्यावर पाणी पिणं खूप महत्त्वाचं असतं. घाम ही आपल्या शरीराची एक नैसर्गिक प्रक्रिया आहे. तो आपल्याला थंड ठेवतो आणि शरीरातील नको असलेले पदार्थ बाहेर टाकतो. म्हणूनच घाम येणं आरोग्यासाठी फायदेशीर आहे, पण याचं प्रमाण योग्य असेल तरच. तर ही माहिती कशी वाटली ते कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, ही माहिती इतरांनाही शेअर करा आणि अशाच सोप्या मराठी भाषेत ज्ञान मिळवत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.